नमस्कार आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतो साध्या सिंपल पद्धतीने डब्यासाठी भाजी. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया. चला ते तर सर्व तयारी करून घेतली आपण. तर बघू शकता ह्या पद्धतीने तिथं टोमॅटो बारीक चिरून घेतला, वाटाणे, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा, तर हिंग, मीठ, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धना पावडर, हळद पावडर आणि जिरे मोहरी. इथं मी छानपैकी इथं फ्लावर बारीक चिरून घेतला, स्वच्छ धुवून घेतला आणि लगेचच आपण थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे. पाण्यामध्ये आपण छानपैकी याला 2-3 मिनटासाठी उकळी करून घेणारे किंवा उकडून घेणारे बघू शकता. तिथं उकळी पाण्यामध्ये आपण टाकून घेतला, 2-3 मिनटं आपण याला आता उकळी करून घेणार आहे. थोडंसं चवीनुसार आपण मीठसुद्धा टाकून घेणार आहे. तर मस्त कलर चेंज झाला तर बघू शकता, म्हणजे छानपैकी आपली वाफायला गेलेली आहे. तर लगेचच आपण आता काढून घेऊ आणि ह्याच भांड्यामध्ये आपण आता फोडणी करून घेणार आहे. तर बघू शकता त्याच कढईमध्ये मी फोडणी करून घेणार आहे. तर इथं आता तेल घालून घ्यायचं. तर 1.5 पळी मी तेल घालून घेतलं. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर बघू शकता इथं छानपैकी तेल गरम झालं का लगेच जिरे मोहरी घालून घ्यायचं. जिरे मोहरी छान तडतडली का जेणेकरून आपण हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा करून घेतला तो घालून घ्यायचा. लगेचच आपण इथं टमाटोसुद्धा घालून घेतो, म्हणजे टमाटा आपला छानपैकी मॅश होतो किंवा नरम होतो. तर दोन्ही पण छानपैकी परतून घ्यायचे. तर जास्त वाटण नाही काय नाही, घाई गडबडीच्या वेळेत छानपैकी ही भाजी डब्यासाठी आपण करू शकतो. आणि जेणेकरून आपण हे मसाले घेतले ते मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जेणेकरून मी मोठ्या मुलांसाठी डब्बा बनवते, तुम्ही छोट्या मुलांसाठी करत असला तर हे सुके मसाले ते घालायची गरज नाही. जेणेकरून आपण मिरचीचा ठेचा करून घेतला होता हिरव्या मिरचीचा, तेवढा घातला तरी बास पुरेसे होतो लहान मुलांसाठी. तर इथं मोठ्या मुलांसाठी मी डब्बा बनवते, त्याच्यामुळं मी वरतूनसुद्धा धना पावडर ते का सुके मसालेसुद्धा या अर्धा अर्धा चमचा वापर केला. आणि लगेचच आपण शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालून घेतो, तोसुद्धा छान 2-3 मिनटं परतून घ्यायचा. तर मस्त असा कूटसुद्धा आपला परतून झाला का थोडंसं कोमट पाणी करून घेतलं आपण ते घालून घ्यायचं आणि 2-3 मिनटं याला शिजून किंवा परतून घ्यायचं.
चला त्याला छान 2-3 मिनटं आपण आता परतून घेणार आहे. मस्त कलर चेंज झाला, बघू शकता तुम्ही. तर आपली शेंगदाण्याचा कूट मस्त असा आता परतला गेला किंवा शिजला गेला. लगेच वाफून घेतलेली फ्लावरसुद्धा घालून घ्यायची, लगेच वाटाणासुद्धा घालून घ्यायचा. तर ह्यो फोजर वाटाणा वापरला मी, त्याच्यामुळे याला शिजायची गरज नाही जास्त ती वरून. तर तुम्ही भिजवलेला असला तर तुम्ही अगोदर शिजवून घ्या कुकरला शिट्टी करून एखादी आणि छानपैकी याच्यात मिक्स करून घ्या. तर छान असं मिक्सअप करून घेतलं, बघू शकता. त्याच्यात चवीनुसार आपण मीठ टाकून घेणार आहे, जेणेकरून आपण अगोदरसुद्धा फ्लावरला मीठ टाकून घेतलं होतं, त्याच्या चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं, छानपैकी मिक्सअप करून घ्यायचं. तर मस्त असं आता मिक्सअप करून झालं आणि 2 मिनटं आपण वाफ करून घेणार आहे. तर बघू शकता आपल्या भाजीला जास्त वेळ शिजायला लागत नाही, जेणेकरून आपण फ्लावर वाफून घेतली आणि मस्त अशी आपली भाजी आता रेडी झाली, बघू शकता तुम्ही. तर जास्त वाटण नाही, घाई गडबडीच्या वेळेस सकाळच्या डब्याच्या वेळेस तुम्ही ही भाजी करू शकता. तर बघू शकता मग थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आपली भाजी आता रेडी झाली, चला डिशमध्ये काढून घेऊ. तर मोठ्यांसाठी छोट्यांसाठी छानपैकी डब्यासाठी आपली भाजी रेडी झाली, बघू शकता तुम्ही. तर ह्या पद्धतीने तुम्ही डब्यासाठी भाजी घाई गडबडीच्या वेळेस न वाटण घालता करू शकता. तर नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.